Everyone, good morning and welcome back to new vlog. तर आज ऑफिसवरून आल्यावर मी आणि मितवाने ठरवलं होतं की आज आपण सर्व जे जे छत्रपती संभाजीनगरमधील Ganpati Bappa बसलेले आहेत सर्व आपण फिरूया. पण झालं असं की आम्ही पहिल्यांदा जायचं ठरवलं TV सेंटरला आणि तिथे गेल्यानंतर आम्हाला तिथे एक दिसली आनंदनगरी. आणि मग काय, आनंदनगरी म्हणल्यानंतर छोटी छोटी shopping तर बनणारच आणि त्यात मितवाला तर shopping करायला खूपच जास्त आवडतं. त्यामुळं मग आम्ही ठरवलं की चला अगोदर इथं जाऊया. आणि वाजले होते रात्रीचे 8. मग shopping करता करता माझे काही फॉलोअर्स भेटले जे की माझे प्रत्येक व्हिडिओ बघतात आणि त्यांचा बेबी पण खूप छान होता. बाय the way, खूप भारी वाटतं जेव्हा तुम्ही मला असा बाहेर गेल्यानंतर भेटता. पैसा तर काय आपण कमवतोच, पण हे जी तुमच्यासारखी माणसं कमवते ना, खरंच खूप भारी वाटतंय की त्यांना भेटून ते जे पण माझ्या व्हिडिओबद्दल बोलतात. व्हर्च्युअली तर इंस्टाग्रामवर तर सोशल मीडियावर बोलतातच, बट जेव्हा प्रत्यक्षात फेस टू फेस आम्ही त्यांना भेटतो तेव्हा खरंच खूप छान वाटतं. तर आणखीन एक भेटले आणि या आनंदनगरीचं लोकेशन आहे TV सेंटरला, छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये. सो तुम्ही या Ganpati मध्ये इथे नक्की या आणि हे जोपर्यंत Ganpati आहे तोपर्यंतच असेल मला असं वाटतं, कारण इथे पण एक छोटूसा Ganpati बसलेला आहे. त्यानंतर मग आम्ही खूप जास्त फिरलो आणि shopping तर एवढी जास्त केली आहे जी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी घरी गेल्यानंतर बघायला भेटणारच आहे. माझ्यापेक्षा जास्त तर मितवानं केली आहे. मला माहीत नव्हतं तिला एवढं shopping करायला आवडतं, नाहीतर मी तिला घेऊन गेलेच नसते. बाय the way, आता Ganpati बाप्पांना बघायला आपण उद्या जाऊ आणि मला तुम्ही प्लीज सजेस्ट करा की मी कुठं कुठं जायला पाहिजे. इंस्टाग्रामला पण मी सांगितलंच होतं, सो या व्हिडिओमध्ये पण मला प्लीज सजेस्ट करा. त्यानंतर मग आम्ही परत जाताना जे काही सामान घेतलं होतं दोघीचं वेगळं वेगळं केलं.
सो गाईज, चला बघूया आता ज्या मी यात्रेत गेले होते छोट्याशा, तिथून मी काय काय आणलेलं आहे. एक एक वस्तू मी बाहेर काढते. पहिल्यांदा आहेत हे दोन टिकल्याचे पॉकेट, जे की 10-10 रुपयाचे होते, मला खूप जास्त आवडले म्हणून. त्यानंतर हे ब्रशचं होल्डर, जे की मला खूप दिवसापासून पाहिजे होतं, सो ते आणलेले आहे फायनली. आणि आता रूम डेकोरेट होणार आहे, त्यामुळे तर मी खूप जास्त एक्सायटेड आहे. नंतर आणखीन एक गोष्ट जी की हे असे रबर बँड मला खूप म्हणजे खूप दिवसापासून पाहिजे होते, बट मला एक्झॅक्ट कुठं भेटतील काही आयडिया येत नव्हती आणि आज अचानक मला हे भेटले. So that's it. Then हे ब्रेसलेट डेली वेअरसाठी फक्त 10 रुपयाला होतं. हां, हे 20 रुपयाला होतं, हे पण 20 रुपयाला होतं आणि हे टिकल्याचे पॉकेट 10-10 आणि हे पण फक्त 10 रुपयाला. असं घालायचं. ओ my, हे बघा, असं घालायचं. सुंदर आहे. Then हे एक ट्रे टाईप काही मला ठेवण्यासाठी चहा वगैरे कधी. त्यानंतर सर्वात छान गोष्टी मला आवडलेल्या आजच्या, त्या म्हणजे हे दोन छोटे छोटे टपले जे की 10-10 रुपयाचे. हे 10-10 रुपयाचं, हे पण 10 रुपयाचं, छोटं क्यूट क्यूट सर्व या गोष्टी. सो याच सर्व गोष्टी मी आणलेल्या आहेत आज तिकडून. आणि येस, आजच्या पुरतं एवढंच. खुशी पण आलेली आहे तुम्हाला सी ऑफ करायला. सो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सो भेटूया मग नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye.